পরিবার ওরে আয়োজন করছিস আইটেমস এর আগা পরিবার या ठिकाणी राज्य निवडणूक आयोगाने स्पष्ट निर्देश दिलेले सुद्धा काही उमेदवार दबावतंत्राचा आपल्या पदाचा दुरुपयोग करून या ठिकाणी बोगस मतदान होण्यासाठी प्रयत्न करत होते यामध्ये आम्ही जवळपास चाळीस ते पंचेचाळीस जणांना या ठिकाणी मतदान करण्यापासून संबंधित अधिकाऱ्यांनी पुरावे दाखवू न शकल्याने रोखलेला आहे जर कधी त्यांनी यदा कदाचित समजा बोगस मतदान केलं असतं तर त्या लोकांवर गुन्हे दाखल होणार आहेत आणि ते स्वतः आम्ही त्या ठिकाणी फिर्यात देणार आहे आतापर्यंत किती जण असे आपल्याला घडले की जे पुरावे सादर करू शकले नाही आपले मतदार असे जवळपास आम्ही आता चाळीस ते पंचेचाळीस लोकांवर याबाबत हरकती घेतलेल्या आहेत आणि त्या हरकती घेतलेल्या लोकांपैकी एकही व्यक्ती पुरावे दाखवू शकलेला नाही मतदान करू शकतो नाही मतदान करू शकले नाही या ठिकाणी प्रभाग क्रमांक पाच मध्ये मी वारंवार सांगलेले आहे या बूथच्या जवळपास या दोघं बूथ मिळून जवळपास तीन हजार आठशे व इतर दुबार वेगळे अशा स्वरूपाचे मतदार आहेत आणि याबाबत आपण वेळोवेळी हरकत घेतो आहे जो आहे